राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल शताब्दी वर्षानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आज शिर्डीतील भीमनगर परिसरातील बौद्ध विहार येथे संत रविदास महाराजांची जयंती साजरी करत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत गृहसंवाद अभियानाला सुरुवात केली आहे. यावेळी शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात, नगरसेवक सचिन गायकवाड, बापू ठाकरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गोपी परदेशी, अजित पारख, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, मनीलाल पटेल, सागर सावकारे यांसह विविध स्तरातील मान्यवर व सर्व समाज बांधव उपस्थित होते.
उपस्थित सर्व बांधवांना सप्रेम जय भीम, सप्रेम जय श्रीराम, भारत माता की जय. आज आपण सर्वजण संतश्रेष्ठ श्री रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आपल्या शिर्डी शहरातील समाज मंदिरामध्ये एकत्र जमलेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या देशातील जी सर्वात मोठी स्वयंसेवी संघटना जी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 2025 विजयादशमी रोजी 100 वर्ष पूर्ण झाले. हे शताब्दी वर्ष संघाचं सुरू झालं, म्हणून विजयादशमी 2025 ते विजयादशमी 2026 या शताब्दी वर्षामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन संघाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या शताब्दी वर्षामध्ये सर्वात पहिला कार्यक्रम झाला तो विजयादशमीचं संचलन प्रत्येक गावोगावी शहरांमध्ये मोठ्या उत्साहात झालं. सर्व समाजाने या संचलनाचं अतिशय उत्साहपूर्ण उत्साहवर्धक स्वागत देखील केलं आणि सर्वांचा सहभाग याच्यामध्ये राहिला. त्यातला पुढचा कार्यक्रम जो आज आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतोय तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा गृह संवाद अभियान. या आपल्या भारत देशातील प्रत्येक घरापर्यंत जाणं, प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाणं आणि संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त संघाची वाटचाल समजून सांगत असतानाच आपल्या संपूर्ण समाजाने या शताब्दी वर्षानिमित्त काही आव्हान संघाने संपूर्ण समाजाला केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे की संघ हा अनुशासनासाठी, शिस्तीसाठी, संस्कारासाठी, समरसतेसाठी ओळखला जातो. जातीभेद विरहित संपूर्ण समाजाचं संघटन करण्याचं ध्येय संघाचं आहे. या संपूर्ण समाजाचं संघटन करून भारत मातेला परमवैभवाला नेणं असं संघाचं ध्येय आहे. तर या ध्येयाला वाटचाल करत असताना संपूर्ण समाजाचा सहभाग घ्यायचा आहे, म्हणून या गृहसंवाद अभियानाच्या निमित्ताने ज्यावेळेस आपण घरोघरी जाणार आहोत त्यावेळी आपण प्रत्येक घरामध्ये हे संघाचं माहिती असलेले एक पत्रक आपण प्रत्येक घरातल्या व्यक्तीला देणार आहोत आणि त्यांच्याशी 5 मिनिटं आपण संवाद करणार आहोत. संघाची माहिती थोडक्यात सांगून संघ स्थापनेचं उद्दिष्ट, त्याच्यातनं झालेली काही कार्य, 100 वर्षाची वाटचाल, यामध्ये देशामध्ये निर्माण केलेली 1.5 लाख सेवा कार्य असतील, नाही काही ना काही आपत्ती येते, नैसर्गिक आपत्ती येते, मानवनिर्मित आपत्ती येते, यामध्ये करणारं सेवा कार्य असेल, या सर्वांची माहिती देतच असताना 5 परिवर्तनाचे बिंदू जे आपण सर्वांना आवाहन करणार आहोत ते म्हणजे सगळ्यात अगोदर सामाजिक समरसता. दुर्दैवाने आपला देश जो हजारो वर्ष गुलामगिरीत राहिला त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या समाजामध्ये जातीभेद निर्माण झाला, जाती व्यवस्था निर्माण झाली, स्पृश्य अस्पृश्यता निर्माण झाली, याच्यातनं आपला समाज विभागला आणि हजारो वर्ष आपल्याला गुलामगिरीत राहावं लागलं. दुर्दैवाने भारताच्या स्वातंत्र्यानंतरही काही ठिकाणी या घटना घडतात, ते इतकं दुर्दैवी आहे. तर हे जर थांबवायचं असेल तर संपूर्ण समाजाने सामाजिक समरसता निर्माण केली पाहिजे. सर्व समाज हा आपला आहे, सर्व बांधव आपले आहेत या भावनेने आपला व्यवहार राहिला पाहिजे. म्हणून सामाजिक समरसतेचा संदेश आपण या शताब्दी वर्षानिमित्त देणार आहोत. दुसरा आहे पर्यावरण. पर्यावरण ही अतिशय आज मोठी समस्या निर्माण झालेली आहे. जमीन, पाणी, हवा सर्व ठिकाणी प्रदूषण निर्माण झालेले आहे. जर या पर्यावरणाला जर वाचवलं नाही तर येणाऱ्या पिढ्यांना खूप मोठ्या दुष्परिणामाला सामोरं जावं लागेल. म्हणून जी आपली भारतीय संस्कृती आहे, संत तुकाराम महाराज असतील, संत रविदास महाराज असतील, सर्व संतांचे जर आपण अभंग बघितले तर संपूर्ण प्राणी मात्र जीवसृष्टी ही आपली उपभोगासाठी नसून आपल्या उपयोगासाठी आहे. आणि मग उपयोग करत असताना तिचं संवर्धन करणं, तिचं संगोपन करणं ही सुद्धा जबाबदारी आपली आहे. म्हणून आपण पर्यावरणाची समस्या निराकरणाचं सर्व समाजाला आवाहन करणार आहोत. तिसरं म्हणजे कुटुंब प्रबोधन. आपली भारतीय संस्कृती ही कुटुंब प्रधान संस्कृती आहे. हजारो वर्ष आक्रमण होऊनही जर आपली संस्कृती टिकून राहिलं तर याच्यात सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपलं कुटुंब आहे. आपल्या पिढ्यांनी आपल्यावर संस्कार केले, ते संस्कार आज तगायत आहे. आणि म्हणून येणाऱ्या या काळामध्ये सोशल मीडियाच्या जमान्यात, मेनस्ट्रीम मीडियाच्या जमान्यात ज्या पद्धतीने आपल्या भारतीयांची जी संस्कृती आहे ती उद्ध्वस्त करण्याचं जे षडयंत्र चालू आहे ते षडयंत्र थांबवण्यासाठी प्रत्येक कुटुंबामध्ये भारतीय संस्कार रुजण्यासाठी आपल्याला सर्व कुटुंबांना भारतीय संस्कारांची जाणीव करून देऊन त्यांच्या घरामध्ये छोट्या छोट्या काही गोष्टींचं आवाहन आपण करणार आहे. दिवसातनं एक वेळ सर्व सदस्यांनी मोबाईल, टीव्ही बंद करून एकत्र जेवायला बसावं. जेवण करत असताना आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांच्या, चांगल्या वाईट घटनांची चर्चा करावी. त्याचबरोबर आपण सर्वांनी कुटुंब म्हणून आठवड्यातून एकदा किमान सत्संग करावा. सत्संग म्हणजे एखाद्या देवाची आरती, काही बुद्धवंदना, काही श्लोक, आपण जी काही उपासना करतो ती सर्वांनी मिळून करावी. घरातल्या सर्वांनी आपली संस्कृती पुढे टिकली पाहिजे. अशा प्रकारचे छोटे छोटे उपक्रम कुटुंब प्रबोधनानिमित्त आपण करणार आहोत. चौथा आपण करणार आहोत नागरी शिष्टाचार. आपला देश हे लोकशाही राष्ट्र आहे आणि हे लोकशाही राष्ट्र जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि या देशाला संविधान आहे. या संविधानाने जसे आपल्याला हक्क दिले तसे संविधानाने आपल्याला कर्तव्य दिलेले. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान निर्मिती केली ती अतिशय श्रेष्ठ अशी संविधानाची निर्मिती केली. आणि म्हणून आपले नागरिक कर्तव्य काय आहे, आपण सार्वजनिक ठिकाणी ज्यावेळी वावरतो तर हे सार्वजनिक ठिकाणी पब्लिक प्रॉपर्टी ही पब्लिक प्रॉपर्टी असल्यामुळे आपण निष्काळजी राहतो, तिचा आपण योग्य प्रकारे काळजी घेत नाही. पण ही प्रॉपर्टी पब्लिक प्रॉपर्टी नसून सेल्फ प्रॉपर्टी ही भावना ज्यावेळेस आपली वृद्धिंगत होईल त्यावेळेस सार्वजनिक ठिकाणी सर्व प्रकारच्या गोष्टी सांभाळल्या जातील. सर्व कायद्या नियमांचं पालन करण्याचं आव्हान आपल्याला आपल्या समाजाला करावं लागेल. सर्व समाज शिस्तबद्ध झाला तर आपला देश अजून प्रगतीपथावर जाईल. म्हणून सार्वजनिक सर्व ठिकाणं असतील त्या ठिकाणी आपलं वर्तन, वागणं, बोलणं, त्याचा व्यवहार आपला योग्य करण्यासाठी नागरिक कर्तव्यांचं आव्हान आपण या अभियानानिमित्त करणार आहोत. आणि सर्वात शेवटी पाचवं जे अभियाना परिवर्तनाचा मुद्दा आहे तो म्हणजे स्वबोध. आपण कोण आहोत हे ओळखा. आपली संस्कृती काय आहे, आपले महापुरुष काय होऊन गेले, त्यांनी आपल्याला काय शिकवलं. आपल्या आचरणामध्ये स्वभाषेचा उपयोग केला पाहिजे, आपल्या आचरणामध्ये स्वदेशी वस्तूंचा वापर केला पाहिजे. आपलं भोजन, आपलं भ्रमण, आपलं भवन, आपली भाषा, आपली वेशभूषा ही सगळी भारतीय पद्धतीला अनुकूल आपली असावी आणि स्वतःला ओळखून आपण स्व आधारित आपली जीवन रचना करावी आणि त्या आधारे आपल्या देशाला पुढे न्यावं. असे 5 परिवर्तनाचे बिंदू आपण सर्वांना आवाहन करणार आहोत. आजच्या या शताब्दी वर्षाच्या गृहसंवाद अभियानानिमित्त आपल्या शिर्डी शहराच्या प्रथम नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात, तसेच नगरसेवक श्री सचिन भाऊ गायकवाड, श्री बापूसाहेब ठाकरे, समाजातील सर्व मान्यवर या ठिकाणी एकत्र आले. संघाचे सर्व स्वयंसेवक, शिर्डी शहरातील विविध समाज संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आले. या सर्वांचे मी आभार मानतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचं एक छोटंसं विषय आपल्यापर्यंत सांगण्याचा मी जो प्रयत्न केला तो कदाचित आपल्याला समजला असेल. या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो की या गृह संवाद अभियानामध्ये आपण सुद्धा थोडा थोडा वेळ द्या. शिर्डी शहराचे आपण छोटे छोटे जे उपनगर आहे त्या प्रत्येक उपनगरामध्ये आजपासून 21 तारखेपर्यंत 2-2 3-3 स्वयंसेवक छोट्या छोट्या गटाने जाणार आहे आणि प्रत्येक घरात जाऊन माहिती देणार आहे. आपणही त्यात सहभागी व्हावा, आपलाही वेळ काढावा. या निमित्ताने आपल्यालाही संघाचं काम समजेल, समाजातही एकोपा वाढेल, या सगळ्या भावनेने आपण हा कार्यक्रम करतोय. मी आता प्रातिनिधिक स्वरूपात हे पत्रक आणि हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकमध्ये अधिक माहिती संघाच्या कामाविषयी, पंचपरिवर्तनांविषयी दिलेली आहे. पत्रक आपण सर्व नागरिकांना हे मोफत देणार आहोत आणि अधिक जाणून घ्यायची ज्यांची इच्छा असेल त्यांना हे पुस्तक या ठिकाणी सशुल्क उपलब्ध आहे. एक साधारण 85 पानाचं पुस्तक आहे, पण नाम मात्र किंमत त्याची 20 रुपये अशी आपण ठरवलेली आहे. तर या आज प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या शिर्डी शहराच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया हे पत्रक आणि पुस्तक स्वीकारावं.
माघ पौर्णिमा आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी संत रोहिदास महाराज यांचा जन्म झाला.
15व्या शतकातील या महान संतांनी जगाच्या सर्व विचाराला गवसणी घातली. अशा या महान संताला प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर ज्या ज्या महामानवांनी, संतांनी या आपल्या भारतभूमीमध्ये आपले कार्य केलं, विचार रुजवले, त्यांच्याही संपूर्ण विचाराला मी पंचांग प्रणाम करतो. आज संघाचा शतकोत्तर हा जो उपक्रम या ठिकाणी सुरुवात होत आहे, त्या भारत मातेलाही मी आपणा सर्वांच्या वतीने वंदन करतो आणि उपस्थित आपण सर्वांनाही मी नम्रपूर्वक अभिवादन करतो. उपस्थित जनहो, आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं या ठिकाणी संघाला जी 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच्या निमित्त जी समरसता आहे, या समरसतेचा विचार या ठिकाणाहून आज सुरू केलेला आहे. संत रोहिदास महाराजांनी वया 15व्या शतकामध्ये हा जो समतेचा, उच्च निश्चितेचा जो भेद विचाराचा विचार काशीमधून दिला, तो विचार शिर्डीमधून आज शतकोत्तर सुरू होतो, यासारखं कोठं मोठं भाग्य असणार नाही. रोहिदास महाराजांनी जात पात उच्च नीच ही नाकारलं आणि तोच विचार पुढे आपल्या संविधानामध्ये आला. छत्रपती शिवरायांनी त्या समतेचा विचार दिला. प्रत्येक नागरिक हा समान आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येक जण या ठिकाणी राजा आहे, हा विचार छत्रपती शिवरायांनी दिला आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये ते लिखित स्वरूपात दिलं. हा विचार पुढे संघ घेऊन जात आहेत आणि त्याचाच उपक्रमाचा पहिला भाग शिर्डीतून होतो आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं या उपक्रमाला शुभेच्छा देतो. संत रोहिदास महाराज यांच्याही जयंती निमित्तानं त्यांनाही विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
भगवान गौतम बुद्ध, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रोहिदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः मी अभिवादन करतो. त्रिवेणी संगम ज्याला म्हणतात तो साजरा करण्यासाठी तो उपस्थित झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर 2500 वर्षापूर्वी गौतम बुद्धाचे विचार तेच होते.
100 वर्षापूर्वी संघाची स्थापना झाली, त्यांचे विचार तेच होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तेच होते. आणि 1415व्या शतकामध्ये संत रोहिदास महाराज यांचे विचार तेच होते. सर्वांचे विचार एक असताना आपण जी भिन्नता बाळगतो ती असंवैधानिक आहे. हे विहार आहे. आम्हाला खूप आनंद वाटला की आपल्या या संघाला 2 ऑक्टोबर 2025 मध्ये 100 वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि हे 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर संघाने या 100 वर्षामध्ये या देशासाठी काय योगदान दिलं, काय कार्य केलं, काय विकास केला याचा आढावा घेण्यासाठी आपले संघचालक भागवतजी मोहन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या वर्षी शताब्दी वर्ष साजरी करत आहोत. आणि आजचा जो दिवस आहे, संघाच्या ज्या परिवाराने आजचा जो दिवस निवडला, हा दिवस म्हणजे माघ पौर्णिमा. या माघ पौर्णिमेचं वैशिष्ट्य असं आहे, 2500 वर्षापूर्वी वैशालीमध्ये भगवान गौतम बुद्धाने घोषणा केली त्यांच्या महापरिनिर्वाणाची. याच दिवशी आजचा दिवस असा आहे की संत रोहिदास माघ पौर्णिमेच्या दिवशी त्यांचा जन्म झाला. आज आपण ती जयंती साजरी करतो. आम्ही आमचा नेहमी पौर्णिमेचा कार्यक्रम असतो. मी सर्वांना फोन केलेलेच आहे. आज संध्याकाळी 6 वाजता विहारामध्ये परत एकदा नेहमीप्रमाणे आमचा जो रुटीन आहे पौर्णिमाचा कार्यक्रम आणि संत रोहिदास यांची जयंती साजरी होणार आहे. म्हणजे आजचा जो दिवस आहे आणि याच दिवशी संघाला 100 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि आजच्या दिवसापासून संघाच्या 100 वर्षात काय कामगिरी केली याचा आढावा घरोघरी तुम्ही पोहोचवणार आहे. मला खूप अभिमान वाटतो. संघाचे विचार विभिन्न नाहीये, तुम्ही अभ्यास करा, मी अभ्यास केलेला आहे.
संत रोहिदासनी काय केलं? जाती भिन्नता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले. विषमता नष्ट झाली पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न केले. बंधुत्व टिकली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले. समानता पाहिजे. गौतम बुद्धांनी तेच केलंय. तुम्ही जैन धर्मामध्ये जा, त्यांनी तेच केले. मग धर्म धर्म का, जाती भिन्नता का? आपण सर्व एक आहोत याचा विचार करूनच आपण सगळे कार्य केले पाहिजे. तुम्ही आमच्या बरोबर, आम्ही तुमच्या बरोबर. तुम्ही कधीही सांगा, आम्ही तयार आहोत. आणि तुम्ही सुद्धा तत्परतेने, मला असं कधीच माझ्या अभ्यासामध्ये मला असं कधीच वाटलं नाही, 50 वर्षाच्या पुढे माझं वय, मला कधीच असं वाटलं नाही का संघामध्ये विचार भिन्नता आहे, कधीच नाही. शिस्तबद्ध, प्रेमळ, माया आणि श्रमदान, कष्टदान, श्रेयदान ही सर्वांनी असा तयार झालेला संघ परिवार आहे. आणि या संघ परिवाराचंच आज आपण सर्वजण याचा 100 वर्षाचा आढावा तुम्ही 30 दिवसाचा पिरियड आहे, किती तारखेपर्यंत? 21 फेब्रुवारी, आजपासून 21 फेब्रुवारी. आणि विषय बघा, विषय म्हणजे गर्वाची गोष्ट आहे, संघ परिवाराने निवडला कुठं? बिहार. असं समजू नका का आपला तिथं SC कॅटेगरीचा नगराध्यक्ष म्हणून इथून निवडला नाही. संघाचे विचारच पहिल्यापासून श्रेष्ठ आहेत आणि ते खरोखर मला आवडतात. त्यांच्यामध्ये विषमता खरोखरच नाहीये. आमच्या म्हणजे समाज आता समाजातच झालेलंच आहे, म्हणजे त्याच्यात मी केलं असं नाहीये, जाती तर आहेच. म्हणजे ह्या संघ परिवारामध्ये सर्व प्रकारच्या जाती आहे, एक जात कुठेच नाहीये, एक परिवार कुठंच नाहीये. कुटुंब व्यवस्था, आता त्यांनी जे सांगितलं 5 तत्व, आता यांनी काय करायचं म्हणजे आपण काय करायचं, जे 5 तत्व आहे ते 5 तत्व घरोघरी प्रेरित करायचे, लोकांना घरोघरी जाऊन सांगायचे आहे. तर मी माझ्या शिर्डी शहर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने ह्या शताब्दीला पूर्णपणे अनुमोदन देतो आणि आपण सर्वजण ह्या 5 तत्वाचं घरोघरी जाऊन याचं निश्चितच लोकांना प्रेरित करू आणि संघाचं कार्य अशाच प्रकारे विकसनशील देशासाठी गरजेचं आहे. आणि आपल्या देशातली सर्वात मोठी संघटनाच म्हणावं लागेल तर ती आहे संघ.
हा संघ आहे, हा सर्वात मोठं 100 वर्ष याला झालेली आहे आणि मी त्यांना पूर्णपणे अनुमोदन देतो. आणि या ठिकाणी परत एकदा संत रविदास यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो.
समता आणि बंधुत्व असा संदेश देणाऱ्या संत रविदास महाराजांची आज जयंती. जगात जातीवादाला कुठलाही थारा नाही आणि कर्म हे कसं श्रेष्ठ आहे अशा संपूर्ण संदेश आपल्या जीवनकालात संत रविदासजींनी दिला. त्यांचं एक गाजलेलं वाक्य आहे, मन चंगा तो कठोती में गंगा. म्हणजे ईश्वर सर्वकडे समान आहे आणि आपण आपल्या कर्मातूनच ईश्वराची प्राप्ती करू शकतो, असे कर्मयोगी संत रविदासजी महाराजांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. याच विचाराची जशी पेरणी आज आत्ता सरांनी सांगितलं की अनेक संतांनी या संपूर्ण भारतभर केली आणि आपण महाराष्ट्रात तर विशेषतः ही संतांची भूमी आहे आणि संतांनी जागरूकता आणली, समाजाला एकरूपता दिली आणि म्हणूनच आपण एक जीवानं एक दिलानं राहतोय. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विजयादशमी 2025ला 100 वर्ष पूर्ण झाली आणि हे जे शताब्दी वर्ष आहे ते समरसता वर्ष म्हणून किंवा बंधुत्व किंवा एकताचं वर्ष म्हणून त्याचा प्रचार प्रसार या निमित्तानं सुरू आहे. अतिशय चांगलं अभियान, प्रत्येक घर टू घर जाऊन, कुटुंब टू कुटुंब जाऊन त्यांचं प्रबोधन करणं आणि पुन्हा एकदा ती व्यवस्था जागृत करणं. आपल्याकडे पूर्वी संध्याकाळी आपण एक पाठ घ्यायचो आणि एकत्रित येऊन कुठंतरी देवाला धन्यवाद करून कुटुंबाची एक जी रचना होती ती कुठेतरी या आधुनिकच्या काळात ती बिघडली आहे, ती पुन्हा एकदा ती घडी बसवण्याकरता संघाने हे जे पाऊल उचललं ते खरोखर अभिनंदनीय आहे. शिर्डी शहरातील प्रत्येक घराघरात जाऊन हा संदेश पोहोचवण्याचं काम करण्याची जबाबदारी या ठिकाणी उपस्थित आपण सर्वजण आहोत त्यांची आहे. त्याचबरोबर या वर्षीची जी आपली शिर्डी परिक्रमा जी 13 फेब्रुवारीला होणार आहे तिची देखील मेन थीम आपण अनेकता में एकता अशीच ठेवलेली आहे की संपूर्ण भारतातून नव्हे जगातून सर्व जातीपंथ धर्माचे लोक एकत्रित होऊन ही 13 फेब्रुवारीला ही 14 किलोमीटरची यात्रा करणार आहे. या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना शिर्डी परिक्रमेत येण्याचं आवाहन करतो. 13 फेब्रुवारीला सकाळी 5:30 वाजता खंडोबा मंदिर येथून परिक्रमा सुरू होईल. तर याकरता जास्तीत जास्त शिर्डीकरांनी यात सहभागी व्हावं, योगदान द्यावं. पुन्हा एकदा संत रविदासजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.